नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी चुलीवरची डाळ भाजी बनवणार आहोत. डाळ आणि भाजी वेगवेगळ्या आहेत. मस्त आपली गोडी डाळ बनवतो आहे. त्यासाठी या मडक्यामध्ये जो दाखवलं आहे चुलीवर तुम्हाला मडका ना, त्याच्यामुळे डाळ शिजवून घेतलेली आहे. आता ती ओतून घेतलेली आहे. शिजल्यानंतर तुरीची डाळ त्याच्यामध्ये आता फोडणीसाठी टाकलेला आहे. तेल ठेवलेलं आहे तापायला. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, राई, जिरं, त्यानंतर लसूण वगैरे ठेचून टाकलेलं आहे. मस्त असं ठेचून झाल्यानंतर त्याच्यावर डाळ टाकायची आहे. छान तडतडल्यानंतर डाळ टाकलेली आहे, खोबरं टाकलेलं आहे आणि मस्त चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. घट्टसर अशी आपली इथे डाळ, चुलीवरची डाळ मस्त सिम्पल अशी तयार झालेली आहे. इथे बघा, जास्त वेळ लागत नाही. मस्त अशी एक उकळ काढून घ्यायची की आपली डाळ इथे तयार. आता भाजी बनवायची आहे. भाजी बनवली आहे वाटाणा आणि हिरवा वाटाणा भिजलेला जो असतो तो तो आणि दुधीची. त्यासाठी हिरवा वाटाणा शिजवून घेतलेला आहे, रात्री भिजत टाकल्यानंतर शिजवून घेतलेला आहे आणि दुधी चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे, कढीपत्त्याची पाने, लसूण ठेचून टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेला आहे आता बारीक चिरून. आता तो मस्त असा परतवून घ्यायचा आहे तेलावर. चुलीवरच्या साध्या सिंपल जेवणाची चव ना खूपच भारी असते. बाकी त्याच्यात काही असो नाही तर नसो, टोमॅटो कोथिंबीर काहीच मॅटर करत नाही. त्यासाठी साधं सिंपल जेवण जरी असलं ना चुलीवरचं ते खूपच भारी लागतं. तुम्हाला तर नक्कीच अनुभव असेल या सगळ्याचा प्रत्येकाला. आता इथे मस्त टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाल्याच्यानंतर हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे. तिखट तुम्हाला वाटतंय खूपच लाल, पण तो जास्त फक्त दिसायला लाल आहे, म्हणजे काश्मीरी लाल मिरचसारखंच आहे थोडंसं, पण हे गावचं तिखट आहे. सुकं सुट म्हणजे सुटसुटीत जे भेटतं ना सुट्टवालं ते आहे. त्याच्यानंतर मस्त असं तिखट परतवून घ्यायचं आहे टोमॅटोवर. त्याच्यानंतर गोडा मसाला टाकायचा आहे, जे हमखास कोकणी माणसांच्या घरात भेटतो, कांदा खोबऱ्याचं जे वाटण असतं ते ते टाकलेलं आहे. छान परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता आपण चिरलेला जो दुधी आहे तो पाण्यात टाकून ठेवला होता तो टाकायचा आहे. निथळवून पाणी त्यातलं. आपण इथे पाण्याचा अजिबात वापर करणार नाही, अजिबात म्हणजे फक्त शिजवलेलं वाडत वाटाण्यामध्ये जे थोडंसं पाणी आहे ना शिजवताना राहिलेलं ते पाणी आपण टाकून न देता तोच फक्त पाणी वापरणार आहोत. बाकी दुधी शिजण्यासाठी दुसरं कुठलं पाण्याचा वापर करणार नाही आहोत, कारण का दुधी थोडंसं आपलं पाणी सोडतं त्यासाठी. आता इथे दुधी टाकून झाल्यानंतर छान परतवून घ्यायचं आहे. आणि हे वाटाणे बघा मस्त शिजलेले आहेत, प्रॉपर एकदम स्मॅश वगैरे होतील ना असे शिजवून नाही घेतलेले आहेत, म्हणजे सेवन्टी टू एटी पर्सेंट असं शिजवून घेतलेले आहेत. बाकीचे आपले दुधी शिजताना थोडेसे शिजून जातील. आणि हिरव्या वाटाणे जास्त टाईम नाही लागत ना, त्यामुळे दुधीमध्ये थोडंसं आपण शिजेपर्यंत आपण टाकणार आहोत. जर तुम्ही पूर्ण प्रॉपर शिजवून घेतलेले असाल तर आपण ते नाही लास्टला टाकलात तरीही चालेल, दुधी वगैरे शिजून झाल्यानंतर. आता इथे वाटाणा वगैरे टाकून झाल्यावर मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे इथे चवीनुसार. आता मीठ टाकूया. आता गावाकडे म्हटलं की प्रॉपर सगळ्याच गोष्टी भेटतात असं नाही, कोथिंबीर वगैरे इथे काहीच नव्हतं जवळपास. आता इथे आमच्या दुकानं वगैरे पण नाही, त्याच्यामुळे साधं सिम्पल असं जेवण तरीही खूप भारी चविष्ट असं लागतं. आता मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे की आपली इथे भाजी इथे मस्त अशी शिजू द्यायची, मस्त घट्ट होईपर्यंत. भाजी बघा इथे मस्त अशी शिजली गेलेली आहे आणि त्याचंच असं पाण्यामध्ये छान शिजून घट्ट अशी झालेली आहे, जशी आपल्याला पाहिजे अशी. दुधी वगैरे छान शिजला गेलेला आहे. अशा पद्धतीने इथे आपली डाळ भाजी तयार होते आहे. इथे फक्त थोडंसं आता वरतून सुकं ओलं खोबरं जे असतं ना खूप ते टाकलेलं आहे किसून, की आपण छान मिक्स करायचं, एक उकळ काढायची की इथे आपली डाळ भाजी तयार.